आष्टी तालुक्यातील रोडागिरी बाबा यात्रा उत्सव आज मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सर्वात उंच डोंगरावर असलेल्या देवस्थान रोडगिरी बाबा हे आष्टी तालुक्यातील हिवरा डोंगरगण दादेगाव भोजेवाडी या गावचे श्रद्धास्थान आहे आणि ग्रामदैवत रोडागिरी बाबाची यात्रा उत्सव आज गुरुवार दिनांक पंचवीस जुलै रोजी उत्साहात आज सायंकाळी पाच वाजेपर्यंत उत्साहामध्ये संपन्न झाले. निसर्गरम्य परिसरात असलेले सर्व धर्मियांचे श्रद्धास्थान हे जागृत देवस्थान असलेल्या रोडागिरी बाबांच्या दर्ग्यावर दर्शनासाठी मुंबई, पुणे, अहमदनगर तसेच विविध तालुक्यातून मोठ्या संख्येने भाविक हजेरी लावत असतात. गावाभरातून भाविकांसाठी दिवसभर महाप्रसाद यासह विविध उपक्रम या ठिकाणी राबवण्यात येत असतात. या ठिकाणी पूर्वी एकेश्वरवादाचा प्रचार आणि प्रसार करत भारतभर भ्रमण करणाऱ्या सोपी संत पैकीच रोडागिरी बाबा हे एक होते. त्यांचे बंधू कड्याचे मौलाली बाबा, धामणगावचे सय्यद बादशाह बाबा ठो ठीक देवस्थानचेही आष्टी तालुक्यात प्रसिद्ध आहेत. त्या ठिकाणी पुरातन दरगाह वास्तुशास्त्रज्ञ उत्कृष्ट नमुना पाहायला मिळतो. अशा प्रकारे आज मोठ्या संख्येने भाविक भक्तांनी या यात्रा उत्सवामध्ये गर्दी केली होती.
सिद्ध असं देवस्थान श्री क्षेत्र रोडागिरी बाबा देवस्थान यांची दरवर्षीप्रमाणे आषाढ महिन्याच्या तिसऱ्या गुरुवारी आपली यात्रा या ठिकाणी संपन्न होत आहे. या ठिकाणी जवळजवळ पंचक्रोशी म्हणण्यापेक्षा महाराष्ट्रभर लोक या ठिकाणी येतात.
या वर्षी बी रोडागिरी बाबाची यात्रा अति उत्सवात साजरी करण्यात आली. सर्व धर्म धर्म समभावाच्या माध्यमातून सर्व जाती धर्माचे लोक ह्या ठिकाणी येत असतात आणि यावर्षी पण तशाच पद्धतीने यात्रा पारंपरिक पद्धतीने पार पडली.